मामाजी चहा घेता तुम्ही का म्हणलं जेवणच करता डायरेक्ट?
जेव्हाचा थांबतो बा जरासा, पहिले चहा देऊन दे थोडा थोडा.
भूक लागली असेल तर सांगून द्या म्हणलं, काहीतरी नाश्त्याला बनवून देतो. आजची म्हणलं एक तर नरकचतुर्दशी आहे आणि म्हणलं दिवाळीची सजावट बी करायची आहे.
अगं हो राजकन्या, बरोबर आहे तो आलं. मी काय म्हणतो, जेवढी म्हणलं घरातली सजावट आहे अंदरची तेवढी पाहून घ्या ना तुम्ही. बाया बाया काय आहे तो हा बायाचं म्हणलं आम्ही पाहून घेतो आहे ना, फुलं लावायचे लाईटिंग लावायचे म्हणलं काय आहे ते पाहून घेता येते. फक्त म्हणलं बाहेर रांगोळ्या काढायचं तेवढं पाहिजे बा.
बापा लहान पाहू राहिले तुम्ही, दुपारचे दोन वाजले आणि काही म्हणलं सजावट करता? हा उद्या म्हणलं आणखी खरेदी करायची आहे दिवाळीची, आणि परवा दिवशी म्हणलं लक्ष्मीपूजन आहे ना, परवा दिवशी म्हणलं काही विकत घेणं नाही हो ना, उद्याच्या उद्या जावं लागतं म्हणलं खरेदीसाठी. म्हणून तर म्हणलं आज हे म्हणलं सजावटचे काम आज खतम करून टाकतो बापा.
कायच करावं बाबा, अहो जराशी पाय ना घरावर फुलाचे म्हणलं हार निकालच लावले ना, फक्त आता लाइटिंग लावायची राहिली. लाइटिंग आणायला ते गेला ना झोल्या, झोल्या आल्यावर मग ते लाइटिंग लावून देते ते.
हम्म झोला गेला का लाइटिंग आणाले? हम्म म्हणला काय तिथं आहे मग? हा अहो संध्याकाळ शिवाय येईन तर मला म्हणजा.
अहो सुन बाई, जा ना पहिले चहा मांडणं. हा बसली इथं चौकशा करत.
आता माय हो हो चहा राहिला बाई मांडाचा. आली आली हो मामाजी, एका मिनिटात मी आणतो म्हणलं चहा. पा तुमच्या गोष्टी गोष्टी पायी मला बोलणे खा लागते.
नाही हो बाबा, मला तर वाटतं जास्त लाइटिंगाचं काम नाही बा. अरे मागच्या वर्षी आता काय उठू.
अबे तर ते का सुधार आले गेल्या का? हा मग का डबल डबल तेच काम करतं का त्याले दुकानात पाठवायला झोल्याले? हा असं मला दोन दिवस झाला ते, आता आणते तर आणू दे ना बे, का का वाया चालल्या का ते?
<coughs> आलो बापाजी.
हम्म आला का? लाईटिंग आणल्या का रे?
आणल्या बा लाइटिंग. अरे काय भाव वारे होय राजा लाइटिंगाचा आहे बा, हात लावायची हिंमत नाही होत म्हणलं. ते पा ते पा ते पा झाली का सुरुवात तो आली? अबे म्हणलं तू बाजारात गेला की म्हणलं भाव वाढता का कोण्या गोष्टीचे? हा अबे लेका निरा फालका मारायला पाहिजे ना तू, हा माहित नाही का मला? चल निकाल पैसे बाबा दे म्हणलं तू. हा माय भी बुड्याच्या कसं काय लक्षात आलं म्हणा. अरे कायच करा बाबा, हे पा सामान म्हणलं किती इमानदारी ना ना तुम्हाला म्हणलं मावर भरोसा होणारच नाही आम्हाला माहित आहे ना. अरे बाबा सामान दिवाळीचं होईना हे, दिवाळीत का भाव का कमी राहते का? हा या टायमात असतं मस्त पैसा काढून घेतात ते. हे तर राजा मग तुम्ही जाता बा, मला सांगत ना का म्हणलं काहीच कोणतंच काम नाही सांगत आपल्याला दिवाळीत नाही. असं काम नाही सांगायचं नाही? बरं जाऊ द्यायचं, बिल दाखव बरं, बिल दाखव आणि पक्कावाला बिल देतो म्हणलं तू. मायची खटखट, आता बिल पाहिलं की सापडतो राजा आपण. झोल्या आपली चोरी पकडल्या जाते रे. दे ना बिल दे ना. हा अरे हो ना बाबा, थांबा ना, खिशे तर पाहू द्या, कोणा खिशात आहे तर पाहता लागेल ना. काय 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 दादू म्हणतो नाही का मापाशी? अरे वा जमलं राजा, बिल तर दुकानातच भुललं. आ हे बिल नाही म्हणलं, हा बिल देत नाही म्हणे बाबा खाऊन तर. हम्म ते म्हणे जीएसटी मला भर लागते म्हणे बाबा, तर बिल काही देत नाही म्हणे मी. हो तसं नेशीन तर नाही म्हणे, नाही तर राहू दे म्हणे. हो आणि तसं जर म्हणे तू नेशीन तर तुला म्हणले पाच रुपये कमी करतो म्हणे बाय एका सिरीजवर. म्हणलं जाऊ द्या ना, तसेच म्हणलं आपले पन्नास शंभर वाचले जाय तिकडं, बिलाचं काय करतं का चाटतं का आपण?
लेका झोल्या फालका गिलका तर नाही मारला तो?
बस एवढं मोठं काम केलं म्हणलं त्याचं कौतुक तर कोणालाच नाही. हा आणि म्हणलं दोन रुपये का भाव वाढले म्हणलं बाहेरच्या मालावर, तर तो फालका मारला का तो हे मारला का? अरे मग सांगता काय म्हणतो का मग मी हो तुम्हाला म्हणलं भरोसा नाही तर मग तुम्ही स्वतः जात जा माल घेऊन येत जा ना. हा माल घेऊन येत जा ना.
अरे राम राम का चिंतामन बुडा, बोल मारत्या, कसा काय आलता बा इकडं? अरे काही नाही, तर बल्ला पाटलाच्या म्हणलं दुकानात गेलो होतो, लाईटिंगा घ्यायच्या होत्या आम्हाला. तर आमच्या आधी समजा हे झोला येऊन गेला असं लाईटिंग घेऊन, तर म्हणलं याचं बिल तिथं भुललं होतं, ते बिलच द्यायला आलं म्हणलं वापस.
चमायची खटखट बिल आपला हे हे आपला बबन मामा ते काय कोणतं बिल म्हणू लागले म्हणलं तुम्ही? काय त्या त्या भल्ला पाटला दुकानात मी कायला गेलो हो? हो ना, त्याच्यात माहिती म्हणलं पहिलेच पडत नाही. हे म्हणलं राजीवच्या दुकानातलं आहेत ना लाईटिंग, तिथं म्हणलं स्वस्त आहे तर आणि जरा चांगलं आहे वाटलं मला. मी गेलोच नाही तिकडं बल्ला पाटला तर म्हणलं दुकानावर गेलोच नाही ना मी. अरे बबन मामा चुप बस, कोणाला सांगू नको, तुमच्या दोघाले म्हणलं नाईन्टी पास तुम्ही.
काय कोणाची घंटी हरपली म्हणलं?
घंटी घंटी आपला हे घंटी बाबा, घंटी बाबाच्या दर्शनाला म्हणलं चाललो होतो आम्ही, तर म्हणलं चाल बाबा तुम्ही दोघे जण, आम्ही हा पोट्टे पोट्टे.
अबे दर्शनाचं जाऊ दे ना तिकडं, हे बिल ठेवणं पहिले. हा हिशोब कसा लागन म्हणलं मग दिवाळीचा? हे तर राजा इतक्या दुरून म्हणलं लेका तुला बिल द्यायला आलो मी तो सामानाचं. हा हा राजा माणूस आहे तू.
अरे मारुती मामा तुम्हाला किती खेप सांगू मला कोणतं बिल हरपलं नाही म्हणून. अहो त्या दुकानदारानं म्हणलं मला बिल दिलंच नाही ना बाबा.
अबे सोडलं बे त्या गोष्टी, हे बिल घ्या पहिले.
अहो त्या मास पैसे पावताना बिल डायरेक्ट. चार लाइटिंग का, दोन राउटर, एक पिन, एक समजा टेप बंडल है ना, एक लाईनी कैची निकाल झाले हे समजा चारशे काहीतरी रुपये. का बे का बे झोल्या बिलावर तर म्हणलं फक्त चारशे पस्तीस रुपये आहे लिहून, म्हणलं बाकीचे पैसे कुठं आहे? हा तुला हजार रुपये द्याल ना, मी फक्त शंभर रुपये दिले ना. अबे काय केलं पैसे सांग, सांग लागू नाही तर मारत बशीन. नाही ना बाबा पैसे मला माहित नाही बाबा, पैसे पडले वाटते बाबा हातून. आता सांगा काय करावं, पैसे पडले तर त्याले ठोकर लागले होते मला, मी खाली पडलो मग पैसे पडले असं, जे म्हणलं खिशात होते ते तुम्हाला वापस दिले ना म्या. खोटा बोलतो का ती ह्या तर आई बा.
माशीला झाली का हो बाई रांगोळी काढून? घे ना बापा पटापट, हे पा लयच कामं पडले व. थांब ना बिचारी आई, काढू दे ना जराशी चांगली, आता दिवाळी आहे तर. माय शिला चांगलीच्या मागं नाही लागतायत बाई आपल्याला. अरमान म्हणलं काम असे रख रख पडून आहेत बापा. शंकरपाळे बनवायचे आहे, अनारसे बनवायचे आहे, माय चिवडा बनवायचा आहे, हा हे करंजान लाडूच खाऊ घालता का म्हणलं पाहुण्याले, हा ते बनवायचं आहे व माय. जास्त रांगोळीच्या मागं नको लागू ना बाई.
बिचारी आई मला म्हणलं हे बाहेरचे काम किती सांग बापा, ते बनवायचं नको सांगू बाय. हे पा निकालच काम करतो म्हणलं मी, साफसफाई सांग, भांडे घासात सांग, साहेबा करा सांग, फक्त म्हणलं ते शंकरपाळ्यान ते अनारसे बनवायचं नको सांगू बापा.
अशानं कसंच व्हा म्हणतो मी, सांग आता एकटे म्या काय काय करा म्हटलं. हा दिवाळी आली की म्हणलं पोरगी कामाला कट करत नाही. बरं बापा नको करू म्हणलं, लाटून तर देशील तू, फक्त लाटूनच दे ना, मी तायतो ना उंडायला लावतो म्हणलं मीच. हा लाटून गिटून देईन बा, तू म्हणशील बा ते उंडाय भिजवून ते समजा त्याला तू नाही काढतो मला ते नाही होतो बा मागून व. चाल माय घे पटपट, आप्पा येईन म्हणलं तो आले आता.
अरे वा वा वा, काय मस्त रांगोळी काढली. अरे वा वा वा, खतरनाक मस्त. आता वाटत आहे बा दिवाळी आहे म्हणून. आता म्हणलं ह घर घरासारखं वाटू लागलं ना. हे म्हणलं रांगोळी नाही बा, अलगच शोभा आहे दवा, तुम्ही काही म्हणा म्हणलं.
माय आप्पा आले हो आई, आपण आणलं वाटतं बा कपडे. हा हा हा, आपा माझ्यासाठी काय आणलं बा आप्पा?
शिला आता दिवाळी म्हणल्यावर काय आणणार आहे माणूस? हा प्रसाद आणला मा, आणि ते हे आणल्या डाकाय आणल्या, आंब्याच्या फुलं आणले म्हणलं झेंडूचे, आणि त्यासाठी म्हणलं रांगोळ्या आणल्या. तर मस्त काढत राहणार रांगोळ्या.
माय चला ना बापा लवकर, कवाची म्हणलं वाट पाहू लागली बापा. हा अहो म्हणलं एवढा उशीर असते का? हा कुठं गेले कुठं गेले? हा माणसं पाठवं लागते म्हणलं तुम्हाला बलवाले, घरी म्हणलं सांगून जायचं हे आणायला चाललो का ते आणायला चाललो तर घरात म्हणलं काम पडतं ना हो, सामान सामान म्हणलं आणून द्यायला लागते ना. माय सांगा ना बापा माझ्यासाठी काय आणलं तर?
बाई शिला काय आणणार आहे बा मावा? हा तुला सांगितलं ना मा रांगोळी आणली म्हणून, तुले आवडतं ना मा रांगोळी काढाले म्हणून तर रांगोळी आणली माम्या. मस्त काढ मा रांगोळी आता.
काय वा आपा तुम्ही दोन दिवसानं म्हणलं दिवाळी आहे आणि तुम्ही म्हणलं मले एखादा ड्रेस नाही आणला, काय खरंच? हम्म एखादा ड्रेस म्हणलं पाहिजे नव्हता का मले? त्याला मस्त आणला असन बारक्याले. हा आणि मले नाही आणला. हा
ये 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 मला ड्रेस आणला आपण. आठ रे मस्त नवा नवा ड्रेस आहे मले, तुले तर काहीच नाही आणलं आपण. माई मा तुले भुलतो का बा? तुझ्यासाठी म्हणलं दोन ड्रेस आणले म्हटलं ना नवीन नवीन. हा टेन्शन नको घेऊ तू बी.
खरंच का बाप्पा? <laughs> खरंच आणले का? <laughs> दाखवा दाखवा दाखवा.
बाई पहिले रांगोळी काढ मा, हात गीत धुई घरात चाल, मग पाहता येते, मग घाल ना जाणार तो यासाठी आहे ना. हा मग पाहिजे मा.
हा बोला भाऊ, काय पाहिजे तुम्हाला?
शिमे घेणं तुला काय काय पाहिजे तर लिस्ट बनवली नाही का म्हणलं तो? हा अहो लिस्ट बनवून घ्यायची असते ना. आता म्हणलं जर भुलली तर माझ मागा लागशील ना, हे आणून द्या आणि ते आणून द्या म्हणून.
अहो माय रम्याचे बाबा, दिवाळीत मला एवढं भाजीपाल्याचं काम नाही पडत ना. हा दुसरं सामान पाहिजे ना आपल्याला, भाजीपाला पाहिजेच किती आपल्याला, निकाल पाव पाव घेऊन जा म्हणलं दोन दोन दिवसापुरतं. अं, काकाजी पावर वांगे द्या, पावर दोडका द्या म्हणलं. अं, आलू आहे का?
नाही बाबा, आलू तर नाही आहे. आलू गोव्याला गेला म्हणलं फिरायला. अबा काय करा बाबा, भाजीपाल्याच्या दुकानावर म्हणलं आलू आहे का विचारत असते का? आहे ना आलू, सांग किती पाहिजे?
माय काकाजी सारखं बोला बाबा. हा पैसा देतो म्हणलं आम्ही तुम्हाला, काय का फुकट मागू आलो का बाबा?
हो ना, सांगा ना पटकन काय काय पाहिजे तर ते बा गिरेक म्हणलं उभा आहे ना.
अरे कणसाचे भाव सांगा ना हो, मक्याच्या कणसाचे. अरे काय थांबूनच ठेवता का म्हणलं? आ राजा हेट राजा, ओ भाऊ, ओ भाजीपालावाले.
हा बोला.
अरे काय बोला राजा, त्या कंसाचे भाव सांगा ना. भाव विचारू विचारू राजा हो नळा सोकून गेला म्हणलं मला.
कंस का? कंस म्हणलं तीसचे दोन, वीसचे एक, तीसले दोन.
अरे राजा हो, काही कमी करा ना, कमी करा म्हणलं जराशे.
हा, चला ताई, झाला का तुमचं फायनल? काय काय घ्यायचं आहे तर?
हो हो, अं, आलू द्या ना किलो भर, आणि काय आणखी लसण आहे का? लसण लसण द्या पाव खांड. एखादा नारळ बी घेऊन गेलो म्हणलं इथूनच. अहो हो वा. अं, काकाजी एक नारळ टाकता म्हणलं त्यातनी.
हो ताई, टाकू राहिलो.
अरे सांगा ना हो कंसाचे भाव. अरे काय राजा दुकानदार होय खरं. अरे काऊन रे बा, पैसे देत नाही हो का? हा
काय झालं?
कणूस कणूस म्हणलं द्या ना लावून बरोबर. हा अं, पन्नासचे द्या ना चार लावून.
नाही ना, पुरत नाही ना, दहाचा घाटा आहे ना त्यातनी. अरे एवढं नसते उरत नाही बा, तीनशे रुपये कट्टाच आहे ना ते. आणि त्यातनी नगच किती निघू लागले, काही बारीक निघते, काही जाळे निघते. तर बारकं म्हणलं आम्ही पंधराचं एक अं, इ- इकतो बा. आणि हे जे आहे समजा आपलं जे जाळवाला आहे हे वीसले एक आणि तीसले दोन. अरे त्यात का लय पैसा उरते का बाबा?
अ काकाजी सांगा ना आमचे पैसे किती झाले तर म्हणलं. हा जाऊ द्या ना आम्हाला घरी बापा, बाहेर म्हणलं पहिले जाऊ द्यायला पाहिजे बा तुम्ही, लहान काम असतं का म्हणलं घरी.
कोणाचे तुमचे का? तुमचे झाले म्हणला दोनशे वीस रुपये.
ओय द्या बा पैसे द्या त्याले, चला बरं लवकर घराकडे. हा हे द्या म्हणलं चार द्या चार, पन्नासचे चार देऊन टाका हे.
अरे कायच करावं बाबा, न्या न्या बा न्या.
चला पोट्टे हो, एक नंबर काम केलं म्हणलं तुम्ही. काय खतरनाक मंदिर सजवलं का, लाइटिंग फायटिंग मस्त एक नंबर लावली बा. हा आता वाटते बा दिवाळी आहे म्हणून मंदिरात बी. महाराज पोट्टे गिट्टे कलाकार आहेत बा आपल्या गावातले. अरे नाही तर काय तर राजा पंडितजी एकच नंबर काम केलं ना, असं वाटतं बा आता दिवाळी आहे म्हणून. जरा म्हणलं अं, रमणूक राहते इथं, भक्त गिक्त म्हणलं इथं जेव्हा इथं तेव्हा त्याला प्रसन्न वाटते, बाकी काय आहे. तरी म्हणलं जसं पाहिजे असं जमलंच नाही म्हणलं ते महाराजजी. हो जराशी म्हणलं ते अं, घरचे काम जरा बाकी आहे म्हणून सांगा, नाही तर बा पुरा झकझक करून दिलं असतं म्हणलं.
नाही, आपण तर करून द्यायला तयारच आहो म्हणा, पण ते लाईटिंग आयला लागते ना हो, त्याचा बजेट म्हणलं लय जाते ना. एक तर आता काय म्हणते लोक काही म्हणलं पेटीत पैसा टाकू लागले नाही, आणि पैसा कुठून येन? लाईटिंग आणा, प्रसाद आणा, लाईट बिल द्या, हे ते लय राहते मंदिराचं, नाही का?
अरे लय राहते बा, आता कसं आहे आम्हाला माहित आहे, आमची म्हणजे जिंदगी चालली ना मंदिरात नी. हा कसं म्हणलं ते तेल भागवतो आम्ही, ते लाईट बिल भागवतो, आमचं आम्हाला माहित. पेटीत म्हणलं पैसा येऊ नाही येऊ, हा अं, काहीच म्हणलं ते बिल थकीत राहिलं नाही म्हणलं हा आपल्या मंदिराचं. अं, महाराज म्हणलं ते अं, जरासा प्रसाद द्या ना आमच्या हातावर. अरे का आले का कालू, तुला का नाही म्हणतो का प्रसाद? अरे मी एवढ्या मोठ्या का तुम्ही लाईटिंग लावल्या आणि तुम्हाला का प्रसाद द्याव नाही का? हा काय आलं का? एक मिनिट हा पंडितजी प्रसाद द्या बरं पोट्ट्याले. बरं बरं एक मिनिट हा. बरं पोट्टे हो, मी काय म्हणतो, दिवाळीच्या दिवशी म्हणलं तुम्ही निकाल झाला ना मंदिरात नाही यायचं हो. प्रत्येकाला आपण स्नेह भोजन ठेवलेलं आहे, म्हणजे अल्पहाराच आहे म्हणा, दिवसा आहे संध्याकाळचा नाही आहे. अरे जेवायला काय काय आहे हो महाराजजी? जेवायला निकालच आहे, त्याची काळजी नको करू, फक्त ये म्हणलं दिवाळी दिवशी जेवण करायला.
बरं महाराज, मी काय म्हणतो, मंदिरात म्हणलं मागच्या वर्षासारखी चोरी नाही झाली पाहिजे बरं, नाही तर बस हो. मागच्या म्हणलं दिवाळीच्या दिवशी राजा लहान मो- मोठी चोरी झाली का राजा, पुरा मुकुट नेला ना सोन्याचा मूर्तीचा. हा या वेळेस म्हणलं चांगला पैरा दिला बाबा हो. दरवर्षी म्हणलं ते माणूस राजा ते सोन्याचा मुकुट चढवते दिवाळीले. हा आणि त्याच दिवशी म्हणलं चोरी होते म्हणजे सांगा बरं किती योगायोग आहे. हा किती म्हणलं योगायोग आहे. आता म्हणलं गाववाले तुम्हाला धरते तर हो, काहून का म्हणजे पुरा गाववाल्याचा शक म्हणलं तुमच्यावरच होता ना. ते म्हणलं आता आम्ही तुम्हाला सांगू राहिलो म्हणजे आतापर्यंत काही समजा हिंमत झाली नाही सांगायची, तर म्हणलं तुम्ही जरा लक्ष असू द्या बरं हो मंदिरात.
आता ते कसं झालं माहित आहे का, माडोळ्याला कशी आणि चोरान समजा मुकुट घेऊन जाशी, ते एकच झालं ना. मला तर म्हणलं डाऊट आहे पंडितजीवर आहे. पंडितजी म्हणलं तुम्हाला दिसतील का सौभाग्य नाही आहे बरं. हो त्या दिवसपासून म्हणलं पंडितजीनं म्हणलं काहीच पैसे नाही मागितले ना उधार, नाही तर म्हणलं ना उधारच पैसे मागत जाय मंदिरातून द्या पेटीतून द्या, मी वापस देतो आणि माझ्या काय म्हणते ते परिवार उपाशी आहे, हे आहे ते आहे. पंडितजीनं म्हणलं एवढं जमवलं कसं काय, मला हे नाही समजू लागलं. ते मागच्या वर्षी पंडितजीवरच सुई अटकली होती, पण ते कसं आता आपलं तोंड झालं त्याला आपल्याला काही बोलता नाही आलं. अरे चाल सांगतो आपण माणसाची, हावभाव सांगतो ना कोण चोर आहे आणि कोण अं, चांगला माणूस आहे तर. हा पण ते कसं आहे आता म्हणजे अं, आपण काल या फंदात पडतो म्हणा. हो आता ते बरोबर आहे म्हणा. आणि लेकरांना पळू नये, मस्त आपले काम करायचे, शिक्षण मिक्षण करायचं. हा अशा धंद्यात म्हणलं पडू नये बाबा, है ना. बरं मी काय म्हणतो या मग तुम्ही हा, पण दिवाळीच्या दिवशी या म्हणलं मंदिरात नाही. वा वा या तर लागते दिवाळीच्या दिवशी मंदिरात. बरं चला म्हणलं महाराज येतो आम्ही. हो मा या या या. चांगले लेकर आहेत बिचारे. मा बिन पाटलानंतर काय पुरा गावातलं लाईटिंग आहे त्याच्या घरावर लावला वाटते बा. अरे वासुदेव मामा कशी गोष्ट करतो, निकाल दोन नंबरचा पैसा आहे ना राजा, मग ते दोन नंबरचा पैसा कुठं दबणार आहे ते असा दिसते म्हणलं, अशाहून वैकून घ्यायला लागते. हा कोणापाशी दोन नंबरचा आहे आणि कोणापाशी घामाचा आहे तर ते तर पुऱ्या गावाला माहित आहे बे, किती निडाईचा आहे आणि किती हरामाचा आहे तर. पण अं, पिंट्या असा पैसा टिकत नसतील लय. लय दिवस राहत नाही ना अशी लक्ष्मी, लय दिवसाची मेहमान नसतेच ना. आता किती दिवस समजा अं, ते म्हणते ना बकरी की माँ कब तक खैर मनाएगी, तसं काम आहे ते. मग मारुती <laughs> लाईटिंग जमल्या का म्हणलं घरावरच्या? हा आता एकशे बडका एक आणल्या म्हणलं ते, हा इम्पोर्टेड आहे म्हणते मग निकाल.
पाटील तुमच्या घराले काय पाहा लागते राजा, लाइटिंग असतं म्हणलं तुम्ही एवढा लावलं राजा, म्हणलं दिवाळीचा खर्च जरा शिल्लक आहे वाटते बा तुमचा. दिवाळी जमकी आहे राजा पाटील तुमची यावर्षी.
बबनाले का कशी गोष्ट करताले का? अबे दिवाळी हायला का असं वाटलं तर पाहिजे. पाटलाच्या घरातलं का दिवाळी साजरी होऊ लागली तर म्हणलं ते चार चौकाला माहिती झालं पाहिजे ना, असं काहीतरी करावं लागेल ना. नाही तर काय झाला ते अंधार भूक अंधार किटन त्यात मला दिवाळी साजरी करायची अन, काय म्हणते ते देवनाला लावायच्या तेलाच्या तेवढ्या थोडी होत असते. नवीन कपडे फटाके समजा फराळ चिवडा हे ते निघालच पाहिजेच ते.
बापा, कपड्याची खरेदी झाली वाटते पाटलाची.
नाही इतक्या लवकर का लागे, उद्या खरेदी म्हणलं उद्या आहे ना. कपडे फटाके म्हणलं सुसुऱ्या हे ते सर्व उद्या घेऊन यायचं ना. आतापर्यंत फक्त हे आणला किराणा आणि सामान सजावटीचं, बाकी म्हणजे असं कपडा लत्ता कोणताच नाही घेतला ना. आणि फटाके बाकी आहेत, झाडं फाडं असे आणतो ना मजाक नाही, बस सुरू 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 उडले पाहिजे असे. रॉकेट काय चक्र काय फटाके काय सुतई बाम हे ते निकालात आणतो ना. थांब ना जरासा पाहिजे हे दिवाळी घरासमोर म्हणलं पुरा कचरा कचरा करून टाकायचा.
बाबा बाबा, माझ्यासाठी सुते बा मांजा.
अबे लेका सुते बा आमच्या लवंगी फटाक्याला का हातभर फाटे तो आलीच मोठा चालला लेका, अं, सुते बा मागू लागला लेका. हा हे, अरे करा, हल, भोसडी चाले का आता?
<laughs> मला सुतई बाम पाहिजे म्हणलं, <laughs> मला सुतई बामच घेऊन पाहिजे म्हणलं.
हो देतो ना, जाना जाय घरात जाय, देतो उद्या देतो, उद्या चाललोच ना आपण. जमता का बजेट पाटलाच्या घरात आज? हा कॅश आणले असेल भोसडच्या ना, देऊ गपक नाही दिले. मी तर म्हणतो शंभर टक्के पाच सहा लाख रुपये आहे तो. चाल बा मारता बाबन्या, येतो रे, जेवण करतो का, भूक लागली आता. का दिवसभरापासून म्हणलं कामात राहू ना. चला येऊ का मग, येतो मला.
बर बर बर, या ना या, आम्ही निघतो आता.
वाजतो मामा, चाल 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 चाल, आपण चाल इथून.
मित्र हे तर गेले म्हणलं, पण तुम्ही कुठंच जाऊ नका, काऊन की तुम्हाला हसवण्यासाठी आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणखी घेऊन येणार आहोत. फक्त एक काम करत जा बा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि हो सबस्क्राईब करत जा म्हणलं. आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर ते बेल आयकॉन दाबत जा ना. हा, आम्ही हाव ना तुम्हाला हसवाले. चला तर मग मंडळी, सर्वांना हॅपी diwali.